Parab Soulful cooking चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी बनवली आहे ही पंचमेळ डाळ बनवली आहे. 5 डाळींपासून एक डाळ बनवली आहे छानपैकी राजस्थानी स्पेशल, मस्त झाली आहे, खूपच चविष्ट आणि फटाफट बनणारी अशी रेसिपी आहे. चला तर बघूया याची रेसिपी स्टार्ट करूया. तर इथे आपण पंचमेल डाळ बनवण्यासाठी इथे मी घेतले आहेत 5 प्रकारच्या डाळी घेतल्या आहेत. इथे मी हिरव्या सालीची ही मूगडाळ घेतलेली आहे, त्यानंतर मूगडाळ घेतलेली आहे साधीवाली, चणा डाळ, मसूर डाळ आणि तूर डाळ घेतली. असे 5 प्रकारच्या डाळी घेतलेल्या आहेत. ही जी डाळ आहे त्याबदली तुम्ही उडीद डाळ पण घेऊ शकता, काळी उडीद डाळ जी असते ना ती पण घेऊ शकता. आणि एक मी माप घेतलेलं आहे 1/4 कप, एक मापाने सगळ्या डाळी घेतलेल्या आहेत. एक माप ठेवायचं म्हणजे कसं रेसिपी जी आहे ती परफेक्ट होते. मी हे 1/4 कपनी घेतलेले आहे सगळ्या डाळी. ठीक आहे, आता मी ह्या स्वच्छ सगळ्या धुणार आहे आणि कुकरला लावणार आहे. पाची डाळी ज्या आहेत त्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि 1 तास मी भिजत ठेवलेल्या. ठीक आहे, हे बघा छानपैकी भिजले आहेत, 1 तास भिजत ठेवलेले आहेत. आणि मग त्यामध्ये आता मी टाकते आहे हळद टाकते 1/4 TSP एवढं. त्यानंतर मीठ टाकते आपल्याला चवीनुसार जेवढं हवं आहे तेवढं. आणि मी ही खडे मसाले टाकते. चक्रीफूल आहे त्याच्यामध्ये, चक्रीफूल एक चक्रीफूल घेतली आहे, वेलची घेतली आहे, त्यानंतर ग्रीनवाली हे घेतली आहे, वेलची घेतली आहे, दालचिनीचा तुकडा घेतला आहे, मिरी घेतली आहे 4 ते 5 आणि लवंग घेतली आहे. आणि यामध्ये तेजपान पण टाकायचं आहे. आणि मी थोडंसं तेल टाकते, 1 TSP नाहीतर 2 TSP एवढं, जेणेकरून आपली डाळ जी आहे ती बॉईल करताना वर नाही येणार. तर ही मी बॉईल करून घेते. 2 ते 3 शिट्ट्या प्रत्येकाच्या कुकरवरती असतात, तर मी व्यवस्थित हिला छानपैकी आता बॉईल करून घेते. इथे आपली डाळ रेडी आहे मस्तपैकी शिजून. आता मी फोडणीला देते. फोडणीसाठी मी घेतलं आहे हाफ TSP एवढं जिरा घेतलं आहे, राई घेतली आहे, त्यानंतर 1 TBSP एवढं रेड चिली पावडर, गरम मसाला घेतला आहे हाफ TBSP, धना जिरा पावडर आहे 1 TSP 1 TSP एवढं. त्यानंतर आलं आणि लसूणची पेस्ट आहे 1 TSP, 1 TSP नाही तर 1 TBSP घ्यायची आहे. त्यानंतर 2 कांदे आहेत, 2 कांदे, 3 टॅमॅटो आहेत आणि इथे आलं, लसूण आणि मिरच्या आहेत. ठीक आहे, हे 8 ते 10 लसूण पाकळ्या आहेत. आलं घेतलंय मी 1 इंच कापून. आता फोडणीला देऊया. घेतलंय 2 TBSP एवढं ऑइल, 1 TBSP एवढं बटर घेतलं, राई जिरा टाकलं त्यामध्ये, तडतडलं चांगलं की त्यानंतर मी आता कांदा टाकलाय, गुलाबी होईपर्यंत छानपैकी परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर टॅमॅटो टाकायचं आहे, आलं आणि लसूण टाकते मी.
1 TSP एवढं आलं आणि 1 TBSP एवढी लसूण टाकते. ग्रीन चिली, 4 ग्रीन चिली आहेत, हिरव्या मिरच्या टाकल्या आहेत, त्या पण छान परतून घ्यायच्या आहेत. आलं लसूण पेस्ट 1 TBSP एवढी. कांदा छान गुलाबी झालाय, तर हे सगळं परतून घ्यायचंय. नंतर टॅमॅटो टाकायचं आहे त्यामध्ये. टॅमॅटो टाकून झाला की नंतर आपण मसाले टाकणार आहोत त्याच्यामध्ये. इथे मी 3 टॅमॅटो घेतले आहेत. छानपैकी परतवून घेते आणि त्याच्यानंतर आपण मसाले टाकू. आता हे बघा मस्तपैकी ना परतून घेतलंय कांदा, टॅमॅटो, जे काही फोडणीला आपण टाकलेलं ते सगळं. आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकूया. रेड चिली पावडर, गरम मसाला, त्यानंतर धना जिरा पावडर, हे पण एकदा चांगलं परतून घेऊया आणि मग नंतर त्यामध्ये डाळ टाकायची आहे. मग मस्तपैकी आपली पंचरत्न डाळ स्पेशल रेडी होणार आहे. हे बघा, पंचमील डाळ मस्त होते, छान चविष्ट होते. राजस्थानची फेमस डाळ आहे ही. 5 डाळी मिक्स करून केली जाते, खूप छान लागते डाळ. आता मी यामध्ये डाळ टाकते. जे खडे मसाले होते ते खडे मसाले पण आपण टाकू शकतो. आता मी एवढी क्वांटिटी दाखवली आहे तुम्हाला, ठीक आहे. जर तुम्हाला कमी करायची असेल तर तुम्ही कमी पण करू शकता. जिथे 1/4 कप आहे तिथे 1/8 कप 1/8 कप घेतलं तरी पण चालेल, ठीक आहे. आणि ही डाळ अशी थोडी थिकच असते, थिकच डाळ जरा चांगली लागते ही. थोडंसं पाणी तुम्हाला हवं आहे तर म्हणजे हाफ कप एवढं मी आता हे याच्यामधूनच घेते, हाफ कप एवढं पाणी टाकते यामध्ये. एक बॉईल मस्तपैकी आला की आपली डाळ रेडी होणार आहे. आणि मग एक लास्टला एक आपण तडका द्यायचा आहे त्याला. ही बघा डाळ आपली मस्तपैकी आता ही अशी असते एवढी, पण खूप छान लागते, ठीक आहे.
एक बॉईल आला की नंतर मग मी सेकंड तडका देणार आहे. तर ही बघ आपली मस्तपैकी डाळ रेडी आहे. गॅस मी बंद केलं आहे. छानपैकी बघा ते तेल तापवून घेतलं आहे. यामध्ये मी लसूण टाकते आहे, मिरची टाकते आहे आणि आलं टाकलं 1 इंच. छानपैकी एक असा त्याचा तडका देते आहे. हवं तर तुम्ही काश्मीरी रेड